ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. शेतकरी बंधूंनो, मोसंबी हे फळपीक लिंबूवर्गीय फळपिकामधलं अतिशय महत्त्वाचं फळपीक मानलं जातं. राज्यातलं हवामान जर का आपण पाहिलं तर मोसंबी फळपिकासाठी अतिशय पोषक असल्यामुळे दिवसेंदिवस लागवडीखालील क्षेत्रात सुद्धा वाढ होते. मात्र अतिवापर किंवा मग पाण्याचा कमी वापर किंवा मग पाण्याची जी कमतरता आहे किंवा अनेक इतर कारणं आहेत त्यामुळे मोसंबी फळपिकाची फळगळ खूप मोठ्या प्रमाणात होत असते आणि यामुळे शेतकऱ्यांचं जे उत्पादन आहे ते कमी होत असतं. आता मोसंबी फळपिकाची जी फळगळ आहे त्याची काय कारणं आहेत किंवा त्यांच्या समस्या काय आहेत आणि हे फळगळ व्यवस्थापन आहे ते शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने केले पाहिजे, त्यासाठी काय उपाययोजना राबवल्या पाहिजेत, याच विषयी आजच्या आपण आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये चर्चा साधणार आहोत. आणि यासाठी आज आपण निमंत्रित केलेलं आहे जालना कृषी विज्ञान केंद्राच्या पीक संरक्षण विभागाचे विषय विशेषज्ञ प्राध्यापक अजय मिटकरी सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. सर, मोसंबी हे फळपीक अतिशय पोषक आहे आपल्या शरीरासाठी सुद्धा आणि त्याचं उत्पादन जे आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. मात्र आपण सरासरी उत्पादनाचा जर विचार केला आणि कुठल्या भागात उत्पादन घेतलं जातं तर त्याविषयी काय सांगाल?
मॅडम, मोसंबी हे आपल्या भागातील एक महत्त्वाचं पीक आहे आणि भारतामध्ये जे फळांचं उत्पादन घेतलं जातं त्याच्यामध्ये मोसंबी हे 6व्या क्रमांकाचं पीक आहे. आणि भारतामध्ये महाराष्ट्र असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा आहे, हे अग्रेसर राज्य आहे ज्या ठिकाणी मोसंबीचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. आणि भारतामध्ये महाराष्ट्र एक अग्रेसर राज्य आहे ज्या ठिकाणी मोसंबी मोठ्या प्रमाणात घेतली जाते. आणि जालना जिल्ह्याला नेमकंच 2 वर्षापूर्वी GI मानांकन मोसंबी संदर्भात मिळालेलं आहे.
अच्छा.
आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास 57,000 हेक्टर क्षेत्रावरती मोसंबी घेतली जाते. आणि जी उत्पादकता जर पाहिली आपण ते 10 ते 12 टन प्रति हेक्टरी उत्पादकता आहे.
प्रगत राष्ट्राची उत्पादकता जर पाहिली आपण तर 25 ते 30 टन प्रति हेक्टरी आहे. म्हणून आपल्यामध्ये अजून उत्पादन वाढवण्याची गरज त्या ठिकाणी आहे. आणि मोसंबीचं पीक महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये होतं हे जर पाहिलं तर प्रकर्षाने आपल्याला मराठवाड्यामध्ये जे औरंगाबाद आहे, जालना आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, नांदेड आहेत आणि मराठवाड्याच्या बाहेर आपल्याला अमरावती, नागपूर आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मोसंबीचं पीक त्या ठिकाणी घेतलं जातं.
हं. हं.
त्याच्या खालचं क्षेत्रसुद्धा आज या ठिकाणी वाढत आहे.
जसं तुम्ही म्हटलत की मोठ्या प्रमाणात हे पीक घेतलं जातं मोसंबीचं, मात्र सर मोसंबी पिकाची एक मोठी सगळ्यात समस्या म्हणजे फळगळ खूप मोठ्या प्रमाणात होते आणि शेतकऱ्यांना जे उत्पादन आहे ते फार कमी टक्क्यांमध्ये घेता येतं. तर हे कधी आणि कोणत्या महिन्यात होतं आणि त्याचं सुद्धा प्रमाण कशा पद्धतीने आहे?
आपल्याकडं शेतकरी जे मोसंबीचं पीक घेतात त्या ठिकाणी दोन बहार मोठ्या प्रमाणात घेतली जातात. त्याच्यामध्ये आंब्या बहार आहे आणि मृग बहार आहे. या दोन्ही बहाराची फळं शेतकरी मोठ्या प्रमाणात घेत असतात. आणि आंब्या बहाराच्या फळाला मार्केटमध्ये मागणी मोठी आहे, त्याचा रेट, मार्केट रेट चांगला मिळतो.
हं.
आणि ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता आहे, हमखास पाणी उन्हाळ्यामध्ये ज्यांच्याकडे आहे ते शेतकरी आंब्या बहाराचं उत्पादन त्या ठिकाणी घेत असतात. आणि फळगळ जी होती मुख्यत्वे करून आंब्या बहाराच्या फळामध्ये मोठ्या प्रमाणात होती. कम्पॅरेटिव्हली मृग बहारामध्ये फळगळ ही कमी होती, परंतु मार्केट रेट चांगला मिळत असल्यामुळे शेतकरी आंब्या बहाराचा कल त्या ठिकाणी असतो आणि आंब्या बहाराची फळं त्या ठिकाणी घेत असतात.
हं.
आणि म्हणून आंब्या बहाराच्या फळगळीसाठी आपल्याला व्यवस्थापन त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. कारण आंब्या बहाराची फळं फुलं लागल्यापासून ते फळामध्ये रूपांतर होईपर्यंत, फळं काढणीस येईपर्यंत वेगवेगळ्या वातावरणाला त्याला तोंड द्यावं लागतं.
अच्छा.
त्या ठिकाणी अधिक तापमान असेल, पाऊस असेल, ढगाळ हवामान असेल, थंडी असेल, त्यामुळं फळगळीचं प्रमाण आपल्याकडे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढायला लागतं.
हं.
आपण जर पाहिलं, आपण प्रत्येक मोसंबीच्या झाडाला 1 ते 1.5 लाख फुलाची संख्या त्या ठिकाणी पाहायला मिळते, परंतु फळामध्ये रूपांतर होत असताना शेवटी फळं आपल्या हातामध्ये येत असताना फक्त 1 ते 2% फळंच आपल्याला हातामध्ये त्या ठिकाणी लागत असतात.
हं.
आणि म्हणून जी काही फळं मोसंबीच्या झाडावरती आपल्याला मिळालेली आहेत ते टिकवणं गरजेचं आहे, चांगल्या प्रतीचे आपल्याला उत्पादित करणं गरजेचं आहे.
हं.
त्या अनुषंगानं आपल्याला फळगळ ही समस्या आपल्या मोसंबीमध्ये आहे. आणि सुरुवातीची फळगळ जी आहे, कारण 3 टप्प्यामध्ये फळगळ त्या ठिकाणी होत असते.
बरं.
सुरुवातीची जी फळगळ आहे, फुलाचं रूपांतर फळामध्ये झाल्यानंतर जी आपल्याला मार्च एप्रिलचा कालावधी आहे त्यावेळेस वाटाण्याच्या आकाराची फळं आपल्याकडे झालेली आहेत.
हं.
त्यावेळेस वाढलेलं तापमान जी झालेलं आहे त्याच्यामुळं आपल्याला फळगळ मोठ्या प्रमाणात ते एप्रिल महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात होती. दुसरी जी फळगळ आहे ती जुलै ऑगस्टमध्ये ज्यावेळेस आपल्याकडे पाऊस सुरू होतो त्या कालावधीमध्ये आपल्याला त्या फळाची गळ मोठ्या प्रमाणात होती, कारण पाऊस आपल्याकडे सुरू होतो, आर्द्रता त्या ठिकाणी वाढलेली असते.
हं.
या बदलत्या हवामानामुळं फळगळ त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जुलै ऑगस्टमध्ये आपल्याला आढळून येते. त्या ठिकाणी बागेचं पोषण कमी झालं असेल किंवा रोगाचा प्रादुर्भाव झाला असेल, किडीचा प्रादुर्भाव झाला असेल, याच्यामुळं जुलै ऑगस्टमध्ये ही फळगळ आपल्याला पाहायला मिळते.
हं.
आणि तिसरी जी फळगळ आहे प्री हार्वेस्ट म्हणतो आपण, फळ काढणी अगोदर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये ती आपल्याला कीटकाच्या प्रादुर्भावामुळं ही फळगळ आपल्याकडे पाहायला मिळते. अशा प्रकारे मोसंबीची फळगळ एप्रिल मे महिन्यामध्ये, त्यानंतर जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर ऑक्टोबर या तीन वेळेस आपल्याला त्या ठिकाणी मोसंबीची फळगळ मोठ्या प्रमाणात होत असते.
जसं तुम्ही सांगितलं की 3 टप्प्यांमध्ये की वेगवेगळ्या महिन्यांमध्ये ही फळगळ होते, मात्र मग याची अनेक आणखीन पण कारणं आहेत, ती कोणती आहेत आणि मग ही फळगळ थांबवायची असेल तर कसं व्यवस्थापन केलं पाहिजे?
आपण आत्ताच पाहिलं की मोसंबीची फळगळ कुठल्या टप्प्यामध्ये होते, कुठल्या महिन्यामध्ये होते हे पाहिलेलं आहे. जर मोसंबीची निरोगी अवस्था असेल, निरोगी झाडं असतील त्या ठिकाणी आणि संजीवकाचा पुरवठा प्रत्येक फळापर्यंत होत असेल त्या ठिकाणी, संतुलित पोषण असेल त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी फळं झाडावरती चांगल्या प्रकारे पोसली जातात, टिकवली जातात. पण तो हवामानामध्ये बदल झाला, तापमानामध्ये बदल झाला, पाऊस जास्त आला, या कालावधीमध्ये नत्र आणि कर्बाचं प्रमाण त्या ठिकाणी बिघडलं जातं, असंतुलित होत त्या ठिकाणी. जर अपुरे पोषण त्या ठिकाणी असेल तर या परिस्थितीमध्ये मोसंबीची फळगळ मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होती. आणि ही फळगळ जी आहे त्या ठिकाणी तीन कारणामुळे मुख्यत्वे आहे. वनस्पतीशास्त्रीय आंतरिक फळगळ आपण त्याला म्हणूयात, त्याच्यामुळं 45 ते 50% फळगळ आपल्याकडं या वनस्पतीशास्त्रीय आंतरिक फळगळमुळे होती. दुसरी जी फळगळ आहे त्या ठिकाणी रोगाच्या प्रादुर्भावामुळं फळगळ मोठ्या प्रमाणात आपल्याकडे होती, ती 15 ते 20% आपल्याकडे आहे. आणि कीटकाच्या प्रादुर्भावामुळं 20 ते 25% फळगळ आपल्याकडे होती. आणि वातावरणातील जो बदल आहे, तापमानातील बदल असेल, पाऊस जास्त आला असेल, रिमझिम पाऊस कंटिन्यू सुरू असेल, यामुळे सुद्धा आपल्याकडे 20 ते 25% फळगळ त्या ठिकाणी होत असते. या प्रकारे आपल्याला जी कारणं आहेत, वातावरणातील बदल असेल, अपुरे पोषण असेल, संतुलित त्या ठिकाणी जे काही संजीवकाचा वापर झाला पाहिजे ते न झाल्यामुळं सुद्धा त्या ठिकाणी फळगळ होती आणि कीटकाच्या आणि रोगाच्या प्रादुर्भावामुळं त्या ठिकाणी फळगळ होत आहे.
हां.
म्हणून आपल्याला एकात्मिक पद्धतीनं या फळगळीचं व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे.
या व्यवस्थापनाबद्दल आपण आणखीन विस्तृतपणे जाणून घेणार आहोत. मात्र तुम्ही म्हणालात की वनस्पतीशास्त्रीय आंतरिक फळगळ, तर ही मोसंबी पिकामध्ये कशी होते आणि मग त्याचं काही वेगळ्या पद्धतीने व्यवस्थापन करावं लागतं का?
वनस्पतीशास्त्रीय जे आंतरिक फळगळ आहे त्याच्यामध्ये तीन कारणं आहेत. ते पहिलं जे आहे पेशीचा क्षय झाल्यामुळं, पेशी मरण पावल्यामुळं एक आपल्याला त्या ठिकाणी फळगळीचं प्रमाण आपल्याकडे वाढायला लागतं. ते त्याचं कारण जे आहे, जर अपुरं पोषण असेल, नत्राची कमतरता जर असेल, त्या ठिकाणी संजीवकाची निर्मिती होत नाही आहे आणि म्हणून पेशी क्षय मोठ्या प्रमाणात होतो आणि पेशी क्षय झाल्यामुळं फळगळीचं प्रमाण आपल्याकडे वाढायला लागतं.
हां.
वनस्पतीशास्त्रीयमधलं एक पहिलं कारण आहे की पेशी क्षय होणं. आणि दुसरं जे कारण आहे त्या ठिकाणी जे देठ आहे आणि फळ आहे त्याच्यामधला जो थर आहे तो कमकुवत झाल्यामुळं सुद्धा मोठ्या प्रमाणात फळाची गळ त्या ठिकाणी होत असते.
अच्छा.
हे कशामुळे होतं तर जून जुलैमध्ये ऑगस्टमध्ये पाऊस आपल्याकडे असतो, ढगाळ हवामान असतं, सूर्यप्रकाशाचा अभाव असतो, त्याच्यामुळं प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते आणि त्याच्यामुळं अन्न तयार करण्याची प्रक्रिया थांबते आणि पर्यायानं कर्बोदकेचे जी कार्बोहायड्रेट आहे ते कार्बोहायड्रेट तयार होण्याचं प्रमाण कमी होतं आणि त्याच्यामुळं फळ आणि देठामधला जो लेअर आहे तो कमकुवत होतो आणि फळाची गळ त्या ठिकाणी होत असते. त्याला आपण वनस्पतीशास्त्रीय आंतरिक फळगळ आपण त्याला म्हणूयात. आणि तिसरा टप्पा आहे जुलै ऑगस्टमध्ये पावसाळा आपल्याकडं आहे आणि फळं पक्वतेकडे जात असतात आणि त्यावेळेस जर पावसामध्ये खंड पडला त्यावेळेस झाडाची पाण्याची गरज त्या ठिकाणी वाढलेली असते आणि आपण जर पाणी कमी दिलं, पाण्याचा अभाव असेल त्यावेळेससुद्धा फळगळ मोठ्या प्रमाणात होते आणि त्याच्यामुळं आपल्याला पावसाचा खंड असेल तर त्यावेळेस फळातील जे पाण्याची संचय झालेला आहे ते पाणी पानाकडे शोषलं जातं आणि पर्यायानं त्या ठिकाणी फळं पिवळी पडायला जातात आणि त्या ठिकाणी फळाची मोठ्या प्रमाणात गळ होती.
अच्छा.
आणि हे तीन कारणं महत्त्वाची आहेत आणि म्हणून त्याचं व्यवस्थापन जी वनस्पती शास्त्रीय आंतरिक फळगळ आहे त्याचं व्यवस्थापनसुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. कारण नत्राची कमतरता झाली तर संजीवकाची निर्मिती त्या ठिकाणी होत नाही, म्हणून आपल्याला नत्राचा पुरवठा आणि संजीवकाची फवारणी जर आपण त्या ठिकाणी केली तर फळगळीचं आपल्याला जे काही फळगळ आपल्याला होणार आहे वनस्पतीशास्त्रीय ती आपल्याला कमी करता येईल. म्हणून त्यासाठी आपल्याला NAA जी नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड आहे 1 ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचं आहे, युरिया आपल्याला 1 किलो घ्यायचा आहे आणि 100 लिटर पाण्यामध्ये त्याचं द्रावण करायचं आहे. त्याची जर फवारणी आपण 2 फवारण्या 15 दिवसाच्या अंतरानं जर आपण केल्या तर फळगळ आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येईल. या पद्धतीनं आपल्याला फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्यासोबतच आपल्याला जुलै आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जे आपल्याला नत्राची कमतरतेमुळं आपल्याला फळगळ झालेली आहे त्यासाठी 200 ग्रॅम नत्र आणि 100 ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश प्रति झाड आपण जर दिलं ती फळगळ आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येईल. आणि फळाच्या वाढीसाठी जे आपल्याला फळाची चांगली वाढ झाली पाहिजे, प्रत चांगली मिळाली पाहिजे, त्यासाठी आपल्याला फवारणी आपण त्या ठिकाणी GA सारखी जिब्रेलिक ॲसिड 1.5 ग्रॅम 100 लिटर पाणी आणि 1 किलो 13-0-45 या खताची जर फवारणी केली आपल्याला फळाचा आकार आपल्याला वाढवण्यासाठी आणि शाईन येण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मदत होईल. या पद्धतीनं आपल्याला त्याचं काळजी जर घेतली आपण जी वनस्पतीशास्त्रीय फळगळ आहे ते आपल्याला थांबवता येईल.
हां.
त्यासोबत आपण जी काही सूक्ष्म अन्नद्रव्ये आहेत त्याची फवारणीसुद्धा आपल्याला जुलै महिन्यामध्ये करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये zinc sulphate 5 gram, ferrous sulphate 1 gram आणि बोरॉन 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून जर फवारणी केली आपण ती वनस्पतीशास्त्रीय जी फळगळ आहे, अपुरे पोषण असेल, त्या ठिकाणी संजीवकाचा अभाव असेल, यामुळं फळगळ आपल्याला जी झालेली आहे ते आपल्याला थांबवता येईल. या पद्धतीची फवारणी आपल्याला घेणं गरजेचं आहे.
आमची माती आमची माणसं.
मोसंबी फळपिकामध्ये विविध रोग जे आहेत ते सुद्धा उद्भवत असतात. मग त्या अशा वेळेस सुद्धा यामध्ये फळगळ मोठ्या प्रमाणात होते, उत्पादन कमी होतं, मग याचा सुद्धा फळगळीवर कसा परिणाम होतो आणि उत्पादनावर, आणि त्याला सुद्धा कशा पद्धतीने व्यवस्थापन केलं पाहिजे?
फळगळीसाठी जे मी सुरुवातीला सांगितलं की रोगाच्या प्रादुर्भावासुद्धा मोठ्या प्रमाणात फळगळ त्या ठिकाणी होत असते. आणि रोग जर पाहिले आपण, काही बुरशीजन्य रोग आहेत, काही जीवाणूजन्य रोग आहेत, काही विषाणूजन्य रोग आहेत. या रोगाचा प्रादुर्भावामुळं त्या ठिकाणी झाड कमकुवत होतं आणि पर्यायानं फळगळ मोठ्या प्रमाणात होती. आणि सुरुवातीला आपण जर पाहिलं जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जे आपल्याकडे रिमझिम पाऊस येतो, तापमानामध्ये पाऊस संपल्यानंतर वाढ होती, त्या काळामध्ये जी बुरशीजन्य रोग आपल्याकडे आहे त्या ठिकाणी कोलेट्रोट्रिकम बुरशी आहे, डिप्लोडिया बुरशी आहे, फायटोप्थरा बुरशी आहे. या बुरशीच्या प्रादुर्भावामुळं मोठ्या प्रमाणात फळगळ त्या ठिकाणी होती. जी कोलेट्रोट्रिकम आणि डिप्लोडिया बुरशी आहे, ज्या ठिकाणी तापमानात वाढ झाली आणि त्याच्यानंतर पाऊस पडला, या परिस्थितीमध्ये या दोन्ही बुरशीचा अटॅक, जे काही देठ आहे, फळ आणि देठाचा मधला भाग आहे, त्या ठिकाणी या बुरशीचा प्रादुर्भाव होतो आणि त्या ठिकाणची जागा तपकिरी काळ्या रंगाची होती आणि पर्यायानं फळं गळून जातात. म्हणून आपल्याला या बुरशीचं नियंत्रणसुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्याचं व्यवस्थापनासाठी जे काही फळं गळालेली आहेत ते वेचून नष्ट करणं गरजेचं आहे. जे काही अगोदरच्या फळा काढणीनंतर जे काही आपले फांद्या वाढलेल्या आहेत किंवा काडी वाढलेली आहे त्याची छाटणी करून बुरशीनाशकाची फवारणी आपल्याला घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून या कोलोट्रेटिकम आणि डिप्लोडिया जी बुरशी आहे त्या बुरशीच्या नियंत्रणासाठी, कारण त्याच्यामुळे आपल्याकडे फळगळ मोठ्या प्रमाणात होत आहे, त्यासाठी आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला बोर्डो मिश्रण 0.6% फवारणी किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड आपल्याकडे 50% उपलब्ध बाजारामध्ये उपलब्ध आहे, त्याची फवारणी 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून आपल्याला फवारणी घेता येईल. किंवा कार्बनडायझिम 50% उपलब्ध आपल्याकडे आहे, त्याची 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून जर फवारणी घेतली तर जे काही बुरशीमुळं आपली फळगळ मोठ्या प्रमाणात होत आहे ते फळगळ आपल्याला कमी करता येईल. आणि एक फायटोप्थरा बुरशी आपल्याकडे आहे की जुलै ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये एखाद्या वेळेस पाऊस आपल्याकडे वाढला आणि प्रतिदिन 70 ते 80 मिलीमीटर पाऊस जर पडला तर आपल्याकडे फायटोप्थराची बुरशी फळावरती मोठ्या प्रमाणात यायला लागते. कारण फायटोप्थरा ऑलरेडी आपल्या जमिनीमध्ये आहे, पाऊस जास्त झाला त्याचे ड्रॉपलेट त्या पानावरती फळावरती उडत असतील त्यावेळेस फायटोप्थरा त्या फळावरती येतो आणि फळावरती तपकिरी करड्या रंगाचे डाग पडायला लागतात आणि फळ करपल्यासारखं होतं आणि फळगळ मोठ्या प्रमाणात आपल्याकडे होती. म्हणून त्या परिस्थितीमध्ये आपल्याला फायटोप्थराचं सुद्धा व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला ॲलिएट नावाचं बुरशीनाशक आपल्याकडे आहे, ते 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून जर फवारणी केली आपल्याला तर त्या ठिकाणी आपल्याला जी फायटोप्थराच्या बुरशीमुळे फळगळ झालेली आहे ती आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येईल.
ते आपल्याला
किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड औषध आपल्याकडे आहे ते सुद्धा आपल्याला 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून जर फवारणी केली तर त्याचं प्रमाण आपल्याला कमी करता येईल. त्याच पद्धतीने काही जीवाणूजन्य रोगसुद्धा आहे, त्याच्यामध्ये आपण त्याला मंदऱ्हास म्हणतो किंवा सिट्रस ग्रीनिंग आपण म्हणलेलं आहे, याचा प्रादुर्भावसुद्धा आपल्याकडं वाढलेला आहे. आणि म्हणून त्याचं व्यवस्थापन, कारण सिट्रस ग्रीनिंग येत असताना, मंदऱ्हास होत असताना एक प्रकारचा कीटक कारणीभूत आहे, त्याला आपण सिट्रस शिला म्हणलेला आहे. त्या शिलामुळे एक प्रकारचा हा जीवाणूजन्य रोग मोठ्या प्रमाणात मोसंबीवरती येत आहे आणि म्हणून त्यामुळंसुद्धा फळगळ आपल्याकडे मोठ्या प्रमाणात होत आहे. म्हणून त्याचं व्यवस्थापन सिट्रस शिलाचं जर आपण केलं तर नक्की आपण जे काही जीवाणूजन्य रोग आहेत, जे बुरशीजन्य रोग आहेत, त्याच्या व्यवस्थापनातून ही फळगळ आपण चांगल्या प्रकारे कंट्रोल करू शकू, कमी करू शकू.
थांबवू शकतो, करू शकतो. रोगांबद्दल तुम्ही ही माहिती दिली आणि त्याचं कसं व्यवस्थापन करायचं मोसंबी पिकामधलं ते तुम्ही म्हटलात. आता किडीसुद्धा आहे, त्या किडींचा सुद्धा प्रादुर्भाव होतो, तर त्या कोणत्या किडी आहेत आणि त्याचं त्या पद्धतीने कशी फळगळ होते आणि त्यासाठी व्यवस्थापन कसं करावं?
किडीचा प्रादुर्भाव हा बदलत्या वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याकडं व्हायला लागतो. आणि किडीमध्ये जर आपण पाहिलं त्याच्यामध्ये काळी माशी आपल्याकडं आहे, सिट्रस शिला आहे आपल्याकडं, कोळी आहे त्या ठिकाणी किंवा खवली कीड आहे, ह्या सगळ्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत. पानातील रस शोषण केल्यामुळं अन्नद्रव्याचं प्रमाण कमी होतं आणि झाडाची जी पोषण क्षमता आहे ती पोषण क्षमता कमी होती आणि अल्टिमेटली फळगळ मोठ्या प्रमाणात होती.
होय.
म्हणून आपल्याला काळी माशी सुरुवातीच्या काळामध्ये एप्रिल मे महिन्यामध्ये पानाच्या खालच्या बाजूनं पिले आणि प्रौढ त्या ठिकाणी रस शोषण करत असतात आणि रस शोषण केल्यानंतर एक प्रकारचा चिकट द्रव आपल्या शरीरातून बाहेर टाकतात आणि त्या चिकट द्रवावरती एक प्रकारच्या काळ्या बुरशीची वाढ होती आणि अन्नद्रव्य त्या ठिकाणी शोषण केल्यामुळं नत्राचं प्रमाण कमी होतं आणि 50 ते 100 काळ्या माशी त्या पानाच्या खाली जर असतील तर नत्राचं प्रमाण त्या ठिकाणी 2% पानातलं कमी होतं आणि हे नत्राचं प्रमाण 2.2% जर त्या पानातलं कमी झालं तर फळगळ मोठ्या प्रमाणात व्हायला लागते.
अच्छा.
म्हणून काळे माशीचं जीवनक्रमसुद्धा समजून आपल्याला घेणं गरजेचं आहे. प्रत्येक बहारामध्ये येणारी ही कीड आहे. आंब्या बहारामध्ये त्याचा जीवनक्रम 105 दिवसाचा असतो आणि म्हणून ही आंब्या बहारामधले जी काही काळी माशी आहे त्याचं व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे.
अच्छा.
आणि पहिली आणि दुसरी अवस्था जी काळी माशीची आहे ती कीटकनाशकाला दाद देत असते. म्हणून 50% अंडीतून पिलं बाहेर पडल्यानंतर जर आपण फवारणी केली तर आपल्याला त्याचं चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करता येईल आणि फळगळ आपल्याला थांबवता येईल. म्हणून आपल्याला क्लोरोपायरिफॉससारखं औषध आपण 2 ml प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून जर फवारणी आपण केली तर काळ्या माशीचं व्यवस्थापन करता येईल. या प्रकारची पहिली रस शोषण करणारी कीड आहे. दुसऱ्या प्रकारची सिट्रस सिला आहे, ज्याच्यामुळे आपल्याकडे सिट्रस ग्रीनिंग किंवा मंदऱ्हास म्हणूयात यासारखा जीवाणूजन्य रोग आपल्याकडे पसरत आहे. यासारखा सिट्रस सिलासुद्धा नवीन नवती आपल्याकडे आलेला आहे, बहार सुरू झालेला आहे. या काळामध्ये पिले आणि प्रौढ रस शोषण करतात त्या ठिकाणी जी काही कवळी फांदी आहे, कळ्या आहेत त्याच्यामधलं रस शोषण करतात आणि मधासारखा एक प्रकारचा चिकट द्रव बाहेर त्या ठिकाणी त्या ठिकाणी स्रवित करत असतात आणि याच्यामुळं सुद्धा फांदीमर मोठ्या प्रमाणात होती आणि मोठ्या प्रमाणात फळगळ त्या ठिकाणी होती. म्हणून सिट्रासिलाचं व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे. म्हणून त्यावेळेस क्युनॉलफॉस 1 ml प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून जर फवारणी आपण केली तर आपल्याला सिट्रस सिलाचं नियंत्रण आपल्याला करता येईल. तिसरी महत्त्वाची कीड आहे आपल्याकडे कोळीचा प्रादुर्भावसुद्धा आपल्याकडे वाढत आहे. फळं काळपट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात, कलर त्या ठिकाणी जातो आणि पर्यायानं मार्केट त्या ठिकाणी आपल्याला मिळत नाही, पर्यायानं त्याचा भाव कमी होतो. म्हणून या कोळी किडीचा प्रादुर्भाव आपल्याकडे एप्रिल मेमध्ये आणि त्यासोबतच आपल्याला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हा पीक पिरियड आहे त्यावेळेस मोठ्या प्रमाणात येतो. आणि हा कोळी अष्टपदी कीटक आहे, त्याला 8 पाया आहेत आणि पानातील आणि फळातील रस शोषण करणारा हा कीटक आहे. त्याच्यामुळं पर्यायानं पानावरती काळे पांढरे डाग आपल्याला पाहायला मिळतात किंवा फळावरती सुद्धा पांढरे डाग पाहायला मिळतात आणि फळं जास्त प्रादुर्भाव झाला तर काळपट होतात आणि पर्यायानं क्वालिटी खराब होती.
खराब.
या प्रकारचा तिसरा कोळी कीटक आहे. चौथा आपल्याला खवले कीडसुद्धा आहे, त्याच्या प्रादुर्भावासुद्धा फळं पिवळे पडतात, त्याची गळ मोठ्या प्रमाणात होती. याचं व्यवस्थापनसुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. कोळी किडीच्या व्यवस्थापनासाठी आपल्याकडे जे औषधं बाजारामध्ये उपलब्ध आहेत, गंधक आपल्याकडे आहे 80 WPचं 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून जर आपण फवारणी केली तर कोळीचं व्यवस्थापन आपल्याला करता येईल. किंवा आपल्याकडे डायकोफॉल 18.5% उपलब्ध आहे, 1.5 ml प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून आपण फवारणी त्यासाठी आपल्याला घेता येईल. यासारख्या औषधाचा वापर जर केला आता आपण तर चांगल्या प्रकारे आपल्याला कोळी कीटकाचा व्यवस्थापन करता येईल.
करता येईल.
खवले किडीचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याकडे आहे, ज्यामुळं फळ पिवळं पडतं, गळून पडतं. त्यासाठी इमिडाक्लोरपिड नावाचं औषध बाजारामध्ये उपलब्ध आहे, 17.8 SL तीव्रतेचं, ते आपल्याला 10 ml प्रति 10 लिटर पाण्यामध्ये टाकून जर फवारणी केली तर खवली किडीचं सुद्धा व्यवस्थापन करता येईल. म्हणून ज्या रसशोषण करणाऱ्या किडी आहेत, ज्या जुलै ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये येणार आहेत, त्याचं व्यवस्थापन जर आपण केलं तर फळगळ जी ज्या रसशोषण करणाऱ्या किडीमुळे होणार आहे ते आपल्याला नक्कीच कमी करता येईल.
हां.
आमची माती आमची माणसं.
सर, डासांमुळे सुद्धा मोसंबी पिकाची फळगळ होते, तर त्यासाठी कशा पद्धतीनं आपण नियंत्रण केलं पाहिजे?
चांगला प्रश्न विचारला की डासामुळं आपल्याकडं जवळपास 20 ते 25% फळगळ मोठ्या प्रमाणात होती आणि हा डासाचा प्रादुर्भाव जो आहे तर सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यामध्ये, जी सुरुवातीला आपण चर्चा केली की प्री हार्वेस्ट फ्रूट ड्रॉप आपण म्हणलेला आहे की काढणी अगोदर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये या डासाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. जे फळं पक्वतेकडे चाललेले आहेत, 25% पक्व झालेले आहेत, या फळावरती या डासाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत असतो आणि हा डास किंवा आपण त्याला फळातील रस शोषण करणारा पतंग आपण म्हणलेला आहे, याचा प्रादुर्भाव झाल्यामुळं हा डास फळावरती बसतो आणि एक प्रकारचा रस ओढण्याचं काम त्या ठिकाणी करतो, रस शोषण घेतो आणि एक प्रकारचं छिद्र त्या ठिकाणी त्या फळावरती पडतं आणि त्या ठिकाणी बुरशीची आणि जीवाणूची वाढ झाल्यामुळं सड होती त्या ठिकाणी फळाची आणि पर्यायानं फळ गळायला लागतं. आणि म्हणून या डासाचा जो प्रादुर्भाव आहे त्याचं व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे.
हं.
जर व्यवस्थापन नाही केलं तर आपल्याला 20 ते 25% फळगळ आपल्याकडे त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपल्याला डासाचा व्यवस्थापन करत असताना त्याचा जीवनक्रम जर पाहिला त्या ठिकाणी जीवनक्रम 1 ते 1.5 महिन्याचा आहे. अंडी अवस्था आहे, त्याची अळी अवस्था आहे, कोश अवस्था आहे आणि प्रौढ अवस्था आहे.
हं. हं, हं.
अंडी अवस्था 3 ते 4 दिवसाची आहे, अळी अवस्था 13 ते 17 दिवस आहे, कोश अवस्था 12 ते 14 दिवसाची आहे आणि प्रौढ अवस्था ती 4 दिवसाची आहे. फक्त प्रौढ हे मोसंबीच्या बागेमध्ये येत असतात आणि त्या फळावरती बसून रस शोषण करत असतात आणि त्याच्यामुळे फळगळ मोठ्या प्रमाणात होती. आणि जी काही अंडी अवस्था आहे, अळी अवस्था आहे, कोश अवस्था आहे, ते गुळवेल आणि वासनवेलसारख्या जी काही वेल आहे त्या वेलावरती तयार होत असते.
हं.
आणि म्हणून आपल्याला त्याचं व्यवस्थापन करत असताना या डासाचं व्यवस्थापनासोबत आपल्याला जी काही बागेमध्ये असेल किंवा बांधावरती असेल ते गुळवेल आणि वासनवेल जिथं असेल त्याचं बंदोबस्त करणं, नियंत्रण करणं, त्याचं व्यवस्थापन करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि म्हणून या डासाच्या व्यवस्थापनासाठी एकात्मिक पद्धतीचा वापर आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला प्रकाश सापळ्याचा वापर आपल्याला करता येईल, कारण हा डास प्रकाशाकडे आकर्षित होतो असल्यामुळं एखादा प्रकाश सापळा जर लावला, त्याच्या खाली जर आपण एखादं भांडं रॉकेल मिश्रित पाण्याचं जर ठेवलं तर डास मोठ्या प्रमाणात त्या निशाचर असल्यामुळं प्रकाशाकडे आकर्षित होतील आणि त्याचं व्यवस्थापन करता येईल.
हं. हं, हं.
किंवा पॉयझन बेट आहे, त्याच्यामध्ये 2 लिटर पाणी, 200 ग्रॅम गूळ, मेलॅथिऑन किंवा एखादं कीटकनाशक 20 ml त्याच्यामध्ये टाकून, एखाद्या फळाचा रस टाकून असे पॉयझन बेट, विषाचे आमिष जर आपण 10 ते 15 ठिकाणी एका एकरमध्ये ठेवले तर त्या ठिकाणी तो डास आकर्षित होईल आणि त्या डासाचं आपल्याला व्यवस्थापन करता येईल.
हं. हं.
या पद्धतीनं आपल्याला डासाचं व्यवस्थापन जर केलं, जी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपल्याकडे फळगळ होणार आहे त्या कीटकामुळं, या डासामुळं, ते आपल्याला नक्कीच कमी करता येईल.
जालना कृषी विज्ञान केंद्रातर्फे या फळगळीचं निरीक्षण केलं जातं, निष्कर्ष काढले जाते आणि त्या पद्धतीने उपाययोजना केल्या जातात. तर त्याविषयी काय म्हणाल?
गेल्या 6 ते 7 वर्षापासून आपल्याकडं या डासाचा प्रादुर्भाव किंवा फळगळीचा प्रश्न, बुरशीचा प्रादुर्भाव किंवा वनस्पतीशास्त्रीय फळगळ आपल्याकडे मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
हं.
म्हणून आम्ही कृषी विज्ञान केंद्राने काही मोसंबीवरती कार्यक्रम घेतले, प्रशिक्षण घेतले, मेळावे घेतले.
हं. हं.
त्यासोबत आम्ही जिल्ह्यामध्ये सर्वेक्षण केलं की फळगळ मोठ्या प्रमाणात आपल्याकडे जे 30% 40% नुकसान होत आहे, कशामुळे होत आहे, शेतकऱ्यांच्या चुका कुठं आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्वे केला 3 तालुक्यामध्ये आणि 18 गावं त्याच्यामध्ये घेतले आणि जवळपास 100 शेतकऱ्यांच्या बागामध्ये जाऊन त्याचं सर्वेक्षण केलं.
हं. हं.
आणि सर्वेक्षण केल्यानंतर असं लक्षात आलं की जी फळगळ आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे असलेलं ढगाळ वातावरण असेल, सूर्यप्रकाशात सूर्यकिरणाचा अभाव असेल, ज्याच्यामुळं आपल्याला जे काही कार्बोहायड्रेट तयार व्हायला पाहिजे ते तयार न झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात फळगळ आपल्याकडे झालेली आहे.
हं.
आणि शेतकरी नत्राचा जो वापर आहे तो शिफारशीपेक्षा कमी झालेला आहे आणि नत्राचा वापर जर कमी झाला तर संजीवकाची निर्मिती त्या ठिकाणी होत नाही आणि पर्यायानं फळगळ मोठ्या प्रमाणात आहे.
हो.
एक निष्कर्ष आम्हाला समोर आलेला आहे. आणि तिसरं महत्त्वाचं की जे रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे किंवा कोलेट्रोटिकम बुरशी आहे, डिप्लोडिया बुरशी आहे, फायटोप्थोरा आहे, त्यासाठी शिफारसी ज्या बुरशीनाशकाच्या आहेत त्या शेतकरी करत नाहीत, त्याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात फळगळ आपल्याकडे आहे. आणि म्हणून या प्रकारचे निरीक्षणं आम्ही त्या ठिकाणी नेऊन दिलेले आहेत.
अच्छा.
त्या पद्धतीनं आम्ही प्रशिक्षण मेळावे घेऊन शेतकऱ्यांना त्याची माहिती दिलेली आहे.
माहिती पुरवतो. मोसंबीतील जी फळगळ आहे त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी केलं पाहिजे आणि उत्पादनात वाढ केली पाहिजे त्याबद्दल काय आवाहन आणि मार्गदर्शन कराल?
सर्वात महत्त्वाचं जी सर्वेक्षणामध्ये आढळून आलं की नत्राचा वापर हा शेतकरी कमी करतात, त्यासाठी आपल्याला शिफारशीप्रमाणे जी खतं आहेत सुरुवातीला आपण बहार घेत असताना पहिल्या पाणी ज्यावेळेस आपण देतो मोसंबीच्या बागेला त्यावेळेस आपल्याला शिफारस केलेली जर आपण खतं नत्र, स्फुरद, पालाश, संपूर्ण स्फुरद, संपूर्ण पालाश आणि जी नत्र आपल्याला द्यायचं आहे तो 5 टप्प्यामध्ये जर दिला तर आपल्याला फळगळ त्या ठिकाणी कमी करता येईल. त्यासोबतच संजीवकाची एखादी फवारणी जर आपण जुलै ऑगस्टमध्ये केली तर ती फळगळ आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येईल. आणि बुरशीनाशकाचा वापर या पद्धतीने जर शेतकऱ्यांनी वापर केला तर नक्की आपल्याला फळगळ त्या ठिकाणी कमी करता येईल.
तर शेतकरी बंधूंनो, सरांनी सांगितलं त्या पद्धतीने आपण जर ह्या उपाययोजना केल्या आणि फळगळ कोणत्या कारणामुळे होत आहे ते जाणून घेतलं, त्यानंतर त्याच्यावर उपाययोजना केल्या तर फळगळ थांबून जे शेतकऱ्यांचं मोसंबी पिकाचं जे उत्पादन आहे ते जास्तीत जास्त वाढेल आणि त्यातून उत्पन्न सुद्धा मिळेल. सर, तुम्ही आज इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.